विक्रमगड तालुक्यातील अनेक गावांना भेट देत असताना आज आपल्या कासारा बुद्रुक या ठिकाणी संजीवनी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची आज या ठिकाणी भेट दिली. सोबत या गावच्या सरपंच, त्याचबरोबर मालगड झेपीचे माजी बांधकाम सभापती व विद्यमान जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ चौधरी, तालुक्याचे अध्यक्ष रमेश दुर्डे, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व उपक्रमामध्ये जनतेचा सहभाग अतिशय महत्त्वपूर्ण असा आहे आणि आज या गावामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आहे, त्याची ते कार्यक्रम बघण्यासाठी आणि लोकांना भेट देण्यासाठी आजचा हा उपक्रम या ठिकाणी आम्ही घेत आहोत. लोकांचा उत्साह, त्यांचा जो काही धार्मिक कामामध्ये त्यांचा सहभाग आहे हे पाहून निश्चितपणे जनता आपल्या व्यस्त कामातून एक विरंगुळा म्हणून किंवा धार्मिक एक जबाबदारी म्हणून हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडत आहेत. या निमित्ताने मी या तालुक्यातील सर्व जनतेला शुभेच्छा देतो आणि ईश्वर त्यांना चांगलं आरोग्य व चांगला कामात त्यांना मदत व्हावं असं शुभेच्छा त्यांना मी त्या ठिकाणी देतो.
आपण किती अशा मंडळाला भेट दिली?
गेल्या आठ दिवसापासून संपूर्ण चार तालुक्यामध्ये ही भेटी गाठी सुरू आहेत. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावांमध्ये ही मंडळं आहेत, लोक उत्स्फूर्तपणे त्यामध्ये भाग घेत आहेत आणि सकाळी दहा ते रात्री बारापर्यंत हा कार्यक्रम गेले मागचे पाच दिवस सुरू आहे.
आपण उत्तमरित्या काही भेटी गाठी होतात. या संदर्भात लोकांच्या समस्या पण आपल्यासमोर येत आहे. या समस्येला आपण काय तोंड देतात?
दोन्ही मागच्या काळात केलेली कामं, लोकांच्या नवीन लोकांनी सांगितलेली कामं, यामधून मार्ग काढून लोकांना त्यातून कसं मदत करता येईल हा प्रयत्न या भेटीच्या माध्यमातून होतो. गावभेट आणि गणेश दर्शन हा त्यामध्ये दोन्हीचा सहभाग समन्वय साधण्याचं काम आम्ही करतो. लोकांच्या भेटीगाठी होतात, लोक त्यांच्या अडचणी सांगतात, त्यातून मार्ग काढण्याचं काम या भेटीगाठीच्या माध्यमातून गेल्या आठ दिवसापासून सुरू आहे.
धन्यवाद. MASHAL चॅनलवर बोलण्याबद्दल.